H M Ghatmatha news.
सुशासन सुशासन दिनाचा लाभ घेण्याचे तहसीलदार ऐतवडे यांचे नागरिकांना आवाहन. दरवर्षी पंचवीस डिसेंबर हा दिवस सुशासन दिवस म्हणून साजरा केला जातो. केंद्र शासनामार्फत दिनांक एकोणीस ते चोवीस डिसेंबर या कालावधीमध्ये सुशासन सप्ताह गाव की ओर साजरा करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने तहसील कार्यालय आटपाडीमध्ये सुशासन आठवडा साजरा करण्यात येत आहे. सुशासन आठवड्याची सुरुवात वीस डिसेंबर रोजी आटपाडी तालुक्यातील संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांना आदेशाचे वाटप करून सुरुवात करण्यात आली. आधार कार्ड संबंधी नागरिकांना विविध समस्या सोडवण्यासाठी सकाळी दहा ते पाच पर्यंत तहसील कार्यालयात आधार विषयक कॅम्पचे आयोजन करण्यात आले. तसेच तहसीलदार कार्यालयामार्फत देण्यात येणारे विविध दाखले सेतू सुविधा केंद्रावर तहसीलदार यांच्या हस्ते देण्यात आले.
H M Ghatmatha news.